हे बघा, हे पूर्ण धरण आहे, नदीवरचं धरण. हे दिसतं बघा बांधलं, त्याच्यावर तग वगैरे लावलेत. इथे हमखास मासे भेटतात, म्हणजे मासे काढणार आहेत ना ते अजून आले नाही, ते त्यांच्या वेळेमध्ये येते, तर आम्हाला इथे वाट बघत थांबावं लागेल. नंतर आम्ही दुसरीकडे पण जाणार ट्राय. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज दुपार सकाळपासून कमी होता पाऊस, पण दुपारनंतर पावसाचा जोर एवढा वाढला आहे ना, भरपूर वाढला आहे कोकणामध्ये पावसाचा जोर. तर आता आम्ही चाललेलो आहोत, बघूया पुढे मासे चढतात वगैरे काय, कारण 8-10 दिवसापासून पाऊस जोरातच चालला आहे, पण आज जरा जास्तच आहे, त्याच्यामुळे आज नक्कीच मासे कुठेतरी चढतील. आणि मोठ्या नदीतून तर मासे चढलेत अगोदरपासूनच, पण आता बारक्या पर्यामध्ये वगैरे मासे आज येते, त्याची बघूया आज जर पुढे भेटतात काय मासे शोधामध्ये. दुपारपासून कोकणात एकदम जोरात पाऊस चालू झाला आहे, जोराचा पाऊस. ते बघा, हे सोंडे वेंडे पूर्ण भरलेले आहेत. सकाळी एवढा कमी होता, जास्त नव्हता, पण दुपारनंतर जास्त जोर धरला. हे चढणीचे मासे वगैरे चढायला चांगली सुरुवात झालेली आहे. आम्ही पण चाललेलो होतो चढणीचे मासे हे करायला. हे बघा, पूर्ण पाणी वगैरे चाललं. काय हो, बरं ना? पाऊस भरपूर पडतोय, मासा बिसा चढतील हा? मासाच नक्की चढणार. अरे पावसाचा पण जोर वाढला आहे. लोक मासाच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरतो.
आमच्या वाडीतला जुळे दीपक, जुळे दादा आणि मी आलो तिकडे बघायला मासे. आमचा गावपर आहे, गावपऱ्याला बघा मोठं पाणी आलं. हे गावपर आहे आमचा, हे गावपऱ्याची फरशी, मोठं पाणी आलं. आता नदीवर आम्ही जाणार आहोत. बघा पुढे चढलेले आहेत मासे वगैरे आणि तोंडे वगैरे सगळे भरलेले आहेत. हे बघा, हा गावपर, सगळे तोंडे वगैरे तुडून भरलेले आहेत. ते बघा आता आम्ही नदीवर आलेलो आहोत. आता नदीवर इथे धरण आहे, त्या धरणाच्या इथे आलेलो आहोत. पाऊस तर भरपूर पडतोय, नदीला पण पाणी मोठं आलेलं आहे. तर आता धरणावर आलेलो आहोत. आणि धरणावाल्याचे मालक आणि इथे कुठे दिसत नाही आहेत. हे बघा, हे पूर्ण धरण आहे, नदीवरचं धरण. हे बघा दिसतं बघा बांधण, त्याच्यावर सग वगैरे लावलेत. इथे हमखास मासे भेटतात, म्हणजे मासे काढणार आहेत ना ते अजून आले नाही, ते त्यांच्या वेळेमध्ये येतील. तर आम्हाला इथे वाट बघत थांबावं लागेल. नंतर आम्ही दुसरीकडे पण जाणार आहोत, ट्राय मारणार आहोत. पण आज घरी मासे घेऊन जायचं, जाऊन घरी जायचा विचार आहे. ते नदीमधले जे धरणं असतात ना त्यांना पाळणं लावत ना, त्याला टोके लावतात, कारण ते मध्ये ते सक लावून टोक्यामध्ये मासे सक करतात. आणि जे पर्यामध्ये वगैरे छोट्या छोट्या याच्यामध्ये जे धरण पकडतात ना बांधण, त्याला पाळणे लावतात आणि मासे उडतात ना ते पाळण्यामध्ये हे करतात. हे बघा
लावून ठेव, लावून ठेव आयला.
लावून काय मासा,
पाणी अजिबात नाही रे आयला. आम्ही पण म्हणलं बघायला आलो आम्ही आपलं असं.
पण आपल्याकडे पाणी भरपूर आहे.
गावभराला पाणी केवढं आहे? हो मग हा ते भरपूर.
आता आम्ही मेन लोकेशनला आलेलो आहोत. 2-3 ठिकाणी बघितलेले, पण काही ठिकाणी अजून पाणी नव्हतं त्या धरणाला गेलेलं. आता हे मेन नदीतलं धरण आहे. आता इथे भेटतात काय ते आशा बाळगूनच पुढे हे करूया. जोरे दीपक आला आमचा, जोरे दापा, जोरे दादा. हे बघा, हा पूल आहे आमच्या गड नदीवरचा, कुचांबे टू कुत्रे जोडणारा, संगमेश्वर तालुका टू चिपळूण तालुका जोडणारा पूल आहे. तो हे मोठं धरण आहे सगळ्यात नदीमधले. इथे हमखास भेटतात मासे, पण जे मासे काढणारे जे आलेत ना ते त्यांच्या टायमावर वगैरे येतात, म्हणजे कधी पण नाही, त्यांना माहिती असतं बाई या टायमाला, कारण त्यांचे टोके लावलेले आहेत ना, मग भरतात ते. हे बघा, पाणी चांगलंच वेगळं. आणि पाऊस अजून बंद झालेला नाही, पाऊस कंटिन्यू लागतच आहे, त्यामुळे अजून पाणी वाढणार आहे. हे बघा, माशासाठी आपल्यासारखी लोक भरपूर आलेले आहेत इथे. बहुतेक काढलेले आहेत वाटतं मासे. हे बघा, इथे बरेच लोक आलेत मासे न्यायला. ते काढत असेल तसे विकत असतील. हे बघा, बहुतेक पहिला लॉट लोक घेऊन गेलेले आहेत. हे समोर दिसतात ना, पहिले भेटले लोक हे बघ मासे घेऊन गेलेले आहेत.
हा.
या साईडला नाही लावलाय का पालना?
आणि जरा खाली पाहिजे एक खाली पाहिजे.
पोरांनी आवडून.
काय ना.
हे बघा, आता पर्याला एवढं पाणी वाढलंय ना, भरपूर वाढलंय. हा हरल आहे, पण अजून चांगले असे मासे चढलेले नाही. आता एवढं आम्ही फिरतोय पण असे मासे भेटलेले नाही, कारण तिथे जे भेटले ते पहिली लोक घेऊन गेले, त्यामुळे आम्हाला भेटले नाही. आम्ही लेट आलो ना थोडा. आता दुसरे हे काढतील थोड्या वेळाने, मग थोड्या वेळाने परत यावं लागेल, मग त्यावेळेस भेटतील. हे बघा, पाणी तर भरपूर आलंय. हे आज मासे भेटते ह्या हिशोबाने ट्राय चाललेले आहे. हे बघा, सगळे तोंडे एकदम तुडुंब भरलेले आहेत पाण्याने. हे बघा, पावसाचा जोर वाढलाय आता.
अजून किती दिवस आहे?
मी आहे 4 तारखेपर्यंत. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथे तरी बघूया असेल भेटतात का वगैरे. फायनली एका ठिकाणी मासे पकडण्यात यश आलेलं आहे. मळ्याचे मासे, अंड्यावाले, चढणीचे मासे. आमचे मित्र योगेश चोरे आणि आम्ही एका ठिकाणी मासे चांगले पकडलेले आहेत आणि चांगले भेटले मासे, चांगले मायाचे मासे आहेत आणि अंड्यावाले आहेत चांगले. चला तर आजचा दिवस मग चढणीच्या माशाचा स्पेशल करूया.
खाशील ना?
नाही.
का?
काला असा.
काला मासा मग काढायला.
बघ ना.
थांब रे.
या.
हो, अंडी बघ, अंडी बघ.
या.
मासे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही.